महाराज तुम्ही खुशाल निघा, महाराज तुम्ही खुशाल निघा, हिम्मत काय शत्रूची ही खिंड ओलांडण्याची, जोवर इथे पर्वत बनून तुमचा हा बाजी उभा. महाराज तुम्ही खुशाल निघा. कल्पना आहे येतील हजारो घोंगावत भयंकर वादळापरी, कल्पना आहे येतील हजारो घोंगावत भयंकर वादळापरी, हटणार नाही किंचितही मागे कोसळले बनून लाट जरी. ताकद नाही कशातही हलवण्याची या हिमतीला, ताकद नाही कशातही हलवण्याची या हिमतीला, निश्चयाची मुळे खोलवर रोवून राहीन मी उभा. महाराज तुम्ही खुशाल निघा. माहिती आहे मला असं निघणं जड जाते राजे तुम्हाला, माहिती आहे मला असं निघणं जड जातंय राजे तुम्हाला, आम्हाला असं सोडून जाणं लागत असेल तुमच्या जीवाला. लढण्याचं बळ तुम्ही दिलत आणि जगण्याला दिशा, लढण्याचं बळ तुम्ही दिलत आणि जगण्याला दिशा, तुमच्यासाठी हजारदा मरू तुम्ही स्वराज्यासाठी जगा. महाराज तुम्ही खुशाल निघा. महाराज सहाशे मावळ्यांपैकी तीनशे लोकांना घेऊन विशालगडाकडे निघून गेले. आता बाजीप्रभू तीनशे मावळ्यांना घेऊन खिंडीच्या तोंडाशी उभे राहिले. एक घनघोर युद्ध झालं. आठ ते दहा तास झालेल्या या युद्धामध्ये जोपर्यंत तोफांचा आवाज येत नाही सर्व मावळ्यांनी पराक्रमाची शर्थ केली आणि शेवटी बाजीप्रभू तोफेंचा आवाज आल्यानंतर खाली कोसळले. आता बाजीप्रभू आणि इतर शहीद झालेल्या मावळ्यांच्या अंगावरून सिद्धी मसूदची अडीच हजाराची फौज गेली. जेव्हा मावळे बाजीप्रभूंना घेण्यासाठी आले, बाजीप्रभूंचं शरीर अखंड सापडलंच नाही, त्यांच्या शरीराचे तुकडे झाले होते. हे तुकडे जेव्हा पालखीत भरून ती पालखी विशालगडाच्या पायथ्याशी नेली असेल त्या वेळेला विशालगडावर वाट बघत असलेल्या महाराजांची अवस्था काय असेल. विशालगडावर महाराज बाजींसाठी व्याकुळलेले, विशालगडावर महाराज बाजींसाठी व्याकुळलेले, आले बाजी पालखीतुनी अंग अंग विखुरलेले. मृत्यूलाही थोपवले त्यांनी दोन प्रहर जिद्दीने झुंजून, मृत्यूलाही थोपवले त्यांनी दोन प्रहर जिद्दीने झुंजून, असंख्य वार झेलून शरीर गेले होते पिंजून. तोफांचा आवाज होता मृत्यूलाही हायसे वाटले, तोफांचा आवाज होता मृत्यूलाही हायसे वाटले, गेले बाजी खिंड पावन झाली, तीनशे मावळ्यांच्या पराक्रमाची शर्त झाली. अरे आसवांना माझ्यावर मी घालू कसा, माझा बाजी असा जाईलच कसा, आसवांना माझ्यावर मी घालू कसा, माझा बाजी असा जाईलच कसा. अरे अमर झाला आठवेल तो सतत, अमर झाला आठवेल तो सतत, खिंडीच्या तोंडाशी उभा, विनवीत मला आकांताने, महाराज तुम्ही खुशाल निघा, महाराज तुम्ही खुशाल निघा.